तर या अशा भरमसाठ पावसात मी, ज्ञानेश आणि ज्ञानेशचे बाबा चाललेलो आहोत. ज्ञानेशच्या शाळेत रक्षाबंधनसाठी मुलींना देण्यासाठी गिफ्ट मागितले आहेत, म्हणताना ते आणण्यासाठी आम्ही चाललो आहोत. लगेच ज्ञानेशचं नखरे बघा, पोज द्यायला चालू करतो लगेच कॅमेरा ऑन केला की. तर जाता जाता गावात खूप असे राखीचे स्टॉल लागले होते, गर्दी पण भरपूर होती. मस्त मस्त नवीन नवीन व्हरायटीच्या राखी, छान छान दिसायला चमचमाट नुसता होता. भरपूर स्टॉल लागले होते गावात. तर आम्ही गेलो होतो खाली गांधी कॅम्पमध्ये, इचलकरंजीमध्ये गांधी कॅम्प आहे, तिथे आम्ही गेलो होतो. होलसेल दरात छानपैकी असे नवनवीन व्हरायटीचे क्लिप्स आणि म्हणजे मुलींना देण्यासाठी काही काही गिफ्ट लागतात ना, ते सगळं पाहण्यासाठी गेलो होतो. तर एवढं सगळं आम्ही बघून नंतर आम्ही तेवाले क्लिप्स ज्ञानेशला विचारून आम्ही मग ते क्लिप्स सिलेक्ट केले. आता ज्ञानेश ते क्लिप्स घेऊन शाळेत कसं चाललं आहे बघा, माझ्या हातात म्हणून देणं झालता तो. छानपैकी शाळेत अशी रांगोळी वगैरे काढली होती, मुलांना नवीन रंगीत ड्रेस घालून यायला लावला होता. छान अशी सजावट देखील केली होती त्यांनी वर्गात. त्याचं काही शूट घेऊ शकले नाही मी, पण तो वर्गात गेल्यानंतर न राखी बांधून झाल्यानंतर त्यांच्या मॅडमांनी फोटोज पाठवले होते. सगळ्या मुलींना आम्ही क्लिप्स दिल्या होत्या, छान छान फोटोज दिले होते त्यांच्या मॅडमांनी. ज्ञानेश पण आहे त्या फोटोत. Thank you.